पाहता Bhagirath Raja twenty four.
माननीय नड्डाजी, देवेंद्रजी आणि बावनकुळेजी यांनी आग्रह केला की आपण हे तिकीट लढवा. आता माझ्याकडे पक्षाची जी जबाबदारी होती त्यामध्ये मी राज्यामध्ये वन, सांस्कृतिक आणि मत्स्यमंत्री आहे. आता माननीय मोदीजींनी सांगितलं की आप वहां आना चाहिए, म्हणून मी वहां आलो. हे खरं आहे की मागच्या निवडणुकीत आम्हाला या मतदारसंघात पराभूत व्हावं लागलं आणि ज्यांनी आमची मतं घेतलेली आता आमच्या पक्षात आले श्री राजेंद्र महाडकर, जे अगोदर वंचित आघाडीमध्ये होते आणि आता त्यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा हाती घेतला. या निवडणुकीचं दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे तेव्हा भाजपा आणि शिवसेना दोनच पक्ष आणि आरपीआय. आता भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि दोन्हीही आरपीआय, सुरेंद्र कवाडेजी व आठवलेजी हे सोबत आहे. या मतदारसंघात जनतेच्या आशीर्वादाने आपण निश्चितपणे विजयी होऊ हा माझा विश्वास आहे. साधारणतः निवडणूक विकास मुद्द्यावर व्हावी ही माझी अपेक्षा आहे, पण एखाद्याने विकास मुद्दे सोडूनच काही बोलायचं ठरवलं तर त्याचंही उत्तर माझ्यापाशी आहे. साधारणतः विकास मुद्द्यावर मी काय केलं आणि भविष्यात मी काय करेल हे माझे महत्वाचे मुद्दे असतील. जसं आता मी भाषणात सांगितलं की या सर्व विधानसभेतल्या सर्व महत्वाच्या स्थानावरच्या एम I D C असेल, त्या ठिकाणची असणारी कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, शेतकरी भवन असेल, पांधन रस्ते असतील, पीक पाण्यासाठी जसं मी चंद्रपूरमध्ये पंजाब नॅशनल बँकेच्या सी एस आर मधून पंधरा कोटी रुपये खर्च करून आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा उपयोग करण्यासाठी काम सुरू केलं बांधायचं, ते प्रशिक्षण केंद्र ॲडव्हान्स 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 व्हावं असेल, किंवा आता दीडशे कोटी रुपये खर्च करून मागच्या दोन वर्षापासून आपण केलेलं कृषी महाविद्यालय असेल, सिंचनाचे प्रकल्प असेल, त्याच पॅटर्नवर पाच मुद्द्यांवर या मतदारसंघाच्या विकासाचा प्लॅन मी तयार केला. याच्यामध्ये साधारणतः कृषी, आरोग्य, या ठिकाणी असणारा उद्योग, स्वयंरोजगार आणि शिक्षण एवढ्या पाच मुद्द्यावर आपण यावर काम करणार आहोत, त्याची सिस्टीम उभी करणार आहोत. माझ्या मतदारसंघात जशी मी सिस्टीम उभी केली होती, आरोग्याची एक अलग सिस्टीम आहे. I hospital on wheel आमचा दवाखाना जो आहे तो जातो, मोफत देतो. आम्ही दत्ता मेघेच्या महाविद्यालय मेडिकल कॉलेजशी आम्ही टायअप केला. गरिबातल्या गरिबाचं ऑपरेशन आम्ही फुकट करतो. आवश्यकता असेल तर जीवनदायी जोडतो, आवश्यकता असेल C R C S R जोडतो, पण गरीब व्यक्ती ज्याच्या आजाराला दुरुस्त करण्यासाठी गरिबी हे स्पीड ब्रेकर आहे, ते स्पीड ब्रेकर आम्ही कधीच लागू देत नाही. मी माझ्या भागात तर खूप शैक्षणिक सोयी केल्या. पंधराशे पेक्षा जास्त जिल्हा परिषदच्या शाळेला मी ई लर्निंग दिलं. मुलींच्या कॅम्प्युटराईज शिक्षणासाठी शेवटी आमचे प्रमोदजी नेहमी म्हणायचे की एकविसाव्या शतकामध्ये ज्याला कॅम्प्युटर चालवता येत नाही तो निरक्षर. गमतीचा भाग सोडा, पण त्याची गंभीरता लक्षात घ्या. आणि म्हणून मी टाटा ट्रस्टतर्फे पाच कॅम्प्युटरच्या बसेस आणल्या आणि जे कॅम्प्युटरचं बेसिक शिक्षण द्यायचे. आणि आपल्याला माहित आहे की नवीन पिढी यामध्ये ते एक्सपर्ट आहे, अतिशय हुशार आहे, फक्त थोडीशी मदत करण्याची आवश्यकता. अशा मी साधारणतः या मतदारसंघासाठी एक शंभर योजनांचा निर्णय केला. मग त्यामध्ये रक्तदानापासून, पर्यावरणापासून असे एक शंभर आयटम्स काढले ते मी करू शकतो. दुसरा, केंद्रातून तर मी योजना आणेनच, म्हणजे ज्याच्यामध्ये किसान क्रेडिट कार्ड योग्य परिस्थितीत पोहोचल्या पाहिजे, आरोग्याच्या सोयी पोहोचल्या पाहिजे, जे दिव्यांग आहे त्यांच्यासाठी साहित्य पुरवण्याचा असेल, वयोश्री महाराष्ट्राची योजना तीन हजार रुपये आपण खात्यात टाकतो ही योजना असेल, निराधाराचं अनुदान मी सहाशे वरून बाराशे केलं, देवेंजींनी पंधराशे केलं, नवीन आपण ऍडिशन केल्या. अशा अनेक मुद्दे आता वेळेच्या अभावी मी सांगणार नाही, पण तात्पर्य हे की मी हे सिद्ध करून दाखवलं, मी विकास केला. आणि आज जे काँग्रेसचे आमदार माझ्या विरुद्ध आहे त्यांच्याही मतदारसंघात मीच पैसे दिले. एकतीस कोटी नव्वद लाखाची मी भाजीपाला संशोधन केंद्र त्याला मान्यता दिली, माझ्या मतदारसंघात नाही. शंभर कोटीची पाणी पुरवठा योजना मी मान्यता दिली. मी तिथे ई लायब्ररी ज्याच्यामध्ये M P S C U P S सीचा अभ्यास कर, कर, करता येईल ते पैसे मी दिले. त्या ठिकाणी भटाळा नावचं जे साधारणतः सहा सातशे वर्षाचा जुनं मंदिर आहे त्याला पैसे मी दिले, हायवे करून दिले, एशियन डेव्हलपमेंट बँकचे रस्ते करून दिले. पंधरा कोटी आता त्यांना ताबडतोब छोट्या रस्त्यांसाठी दिले, पंचवीस पंधरामध्ये पैसे दिले, घरकुलासाठी पैसे दिले, दहा कोटी पांधन रस्त्यासाठी दिले, म्हणजे ज्याला शेत रस्ते म्हणतो. त्यांच्याही मतदारसंघाचा मी विकास केला, मी मंत्री झाल्यावर दोन वर्ष आठ महिने ते स्वतःच त्यांचं सरकार होतं महाविकास आघाडीचं, काहीच काम झालं नाही. त्या हॉस्पिटलला मी म्हणजे फक्त आमदार होतो तरी सर्व हॉस्पिटलला सरकार मदत करत नव्हती, पण ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मी दिले. हा, हे खरं आहे, ते मी दिले म्हणजे माननीय गडकरी साहेबांनी आम्हाला दिले, व्हेंटिलेटर आम्हाला दिले. हे सर्व मी माझ्या जिल्ह्यात, माझ्या मतदारसंघात कोणताही मतदारसंघ आमदार न पाहता मी मदत केली. कारण जात पात, धर्म, रंग, वंश, उंची, वजन न पाहता आपण साधारणतः मदत करतो. जातपात मी कधी पाहिली नाही. असा कोणता समाज नसेल ज्याच्यासाठी मी जीव ओतून काम नाही केलं. माझ्या मतदारसंघात तर तसा बंजारा मतदार नाही, पण मी तेव्हा पोहरादेवीला पर्यटन विकास आराखड्यात टाकलं, मी पोहरादेवीला नंगारा भवनासाठी शंभर कोटी रुपये दिले, मी उद्यान केलं. आणि आत्ताही विधिमंडळाची शेवटची कॅबिनेट पंधरा तारखेला होती, तेव्हाही मी गोर बंजारा यासाठी मी साहित्य अकादमी केली. ती करणं सोपी नव्हती, कारण गोर बंजारा ही बोली आहे, ही भाषा ज्याला लेखी शब्द रचना म्हणतो ती नाही. तर खरं तर टेक्निकली अनेक मुद्दे आले, पण मी एक तासात सोडवले, कारण कोणत्या प्रश्नाला कसं सोडवायची याची जाण आहे आणि म्हणून ती सोडवली. जर या विभागाच्या जनतेला मी आवाहन करतो, मी विकासासाठी उभा आहे. मी कुठे पदाला उभं असण्याचं कारणच नाही. मी मंत्री आहे, मी आमदार आहे, सहा टर्म आमदार आहे, मंत्री आहे, आणि भविष्यातही जर जनतेचा आशीर्वाद राहील तर या पदावरून काही मी कमी होईल असं कधीच घडणार नाही. पण मोठ्या कॅनव्हासमध्ये प्रश्न सुटावा आणि त्याचा फायदा मतदारसंघात असा होईल की केंद्रीय स्तरावर मी तर प्रश्न सोडवेनच, पण राज्य स्तरावर जो तीन तीस वर्षाचा माझा अनुभव आहे त्या अनुभवाचा फायदा, मग घरकुल योजना असेल, शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना असेल, सिंचनाचे प्रकल्प असेल, काही तलाव बनवण्याचं काम असेल, या ठिकाणी आम्ही वॉटर कन्झर्वेशनच्या कामाची व्यवस्था असेल, रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जिथं शेत तिथं गोठा करण्याची व्यवस्था असेल, या सर्व व्यवस्था या विधानसभेच्या अनुभवातून आणि जे माझे मंत्रिमंडळातले सहकारी आमदार आहेत ते नेहमीच मला मदत करतात, माझ्याबद्दल प्रेम व्यक्त करतात आणि म्हणून राज्य आणि केंद्र असे दोन्ही विषय मी सर्वसामान्य जनतेचे सोडवू शकतो. मी व्यवस्था करताना अशा व्यवस्था करेन की ज्या माध्यमातून सामान्य व्यक्तीला मला भेटायसाठी दोनशे किलोमीटर जावं लागेल. त्यांच्या व्यवस्था या योग्य पद्धतीने करण्याची व्यवस्था, सॉफ्टवेअर आणि त्याच्यामध्ये आवाज या संदर्भामध्ये असणारा ज्यामध्ये आपण वॉर रूम करतो, डॅशबोर्ड करतो, त्या साऱ्या व्यवस्था करेन. विदिन अ वन मिनिट त्यांच्या मनातला जो काही प्रश्नाचा भाव आहे तो माझ्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना तो भाव पोहोचवू शकतो. राज्यामध्ये सर्वात जास्त पत्र लिहिणारं म्हणून माझं कौतुक झालं. म्हणजे मी मंत्री असताना एका वर्षाला पंचवीस लक्ष रुपयाच्या तिकिटा सरकारला लागायच्या, एकट्या मला त्याच्यापैकी तेवीस हजार पंचवीस हजाराच्या तिकिटा या सरकारच्या मी वापरल्या. याचं कारण होतं की जेव्हा एखादा प्रश्न मांडला जातो त्याचं उत्तर आपण दिलं पाहिजे. तो आपल्याकडे एक हमदर्द समजून पाहतो, आपण त्याला सरदर्द समजू नये हा माझा भाव राहिला आणि निश्चितपणे ज्याचं काम होऊ शकतं त्याला उत्तर सकारात्मक जातं. आणि एखादं काम असं असतं की जे नियमाच्या चौकटीत किंवा व्यवस्थेमध्ये योजनेमध्ये बसत नाही, तेव्हा मात्र त्यांना का त्याचं काम होत नाही मी साधारणतः प्रयत्न करतो की ती माहिती संबंधितांपर्यंत पोहोचावी. म्हणजे त्याच्या मनामध्ये सरकार या व्यवस्थेबद्दल त्याच्या मनात क्रोध निर्माण होणार नाही, राग निर्माण होणार नाही. साधं पत्रकारांचाच जर विषय घेतला तर मी माझ्या जिल्ह्यामध्ये जेवढी पत्रकारांना उत्तम सेवा करून दिली, मला नाही वाटत महाराष्ट्रात माझा क्लब वरोरा क्लबवरचं तीन कोटीचं पत्रकार भवन असेल. मग मी पहिल्यांदा तुम्हाला किती पत्रकार संघ आहे यासाठी विचारलं की तोपर्यंत मलाही माहित नव्हतं की चंद्रपूरमध्ये दोन तीन संघ आहे. हे झाल्याबरोबर दुसरा संघ आला तर मी त्यांना मागच्या बजेटमध्ये तीन कोटी रुपये दिले. तिसरा एक मालकी हक्क असणाऱ्या साप्ताहिकाचा त्यांना मी करून दिलं. राजुऱ्यामध्ये पन्नास लक्ष तिथच्या पत्रकारांना दिले. मी मूलमध्ये पत्रकार भवन बनवून दिलं, मी पोंभुर्ण्यामध्ये पत्रकार भवन बनवून दिलं, मी बल्लारशामध्ये पत्रकार भवन बनवून दिलं. कारण मला याची जाणीव आहे की पत्रकार हा या लोकशाहीमधला ज्याला आपण चौथा स्तंभ म्हणतो, जो जनतेचा आवाज बुलंद करतो, योग्य अयोग्य या लढाईमध्ये योग्यतेची बाजू घेतो, सत्य असत्तेच्या संघर्षामध्ये तो सत्याच्या पाठीशी उभा राहतो. मी स्वतः पत्रकारांसाठी हाऊसिंग मी चंद्रपूरमध्ये करून दिलं, कारण अनेक पत्रकारांची जेव्हा उत्तम व्यवस्था नसते तेव्हा त्या पत्रकारांना सुद्धा घरी हे ऐकावं लागू नये की जगाचे प्रश्न सोडवता आणि आपल्या घराचा प्रश्न सोडवू शकत नाही असा ऐकावं लागू नये. मला अजूनही आठवतं, मी अर्थमंत्री असताना मुंबईच्या श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री यदू जोशी हे मला भेटायला आले. मला म्हणाले की साहेब दहा कोटी रुपये मला द्या. मी म्हटलं दहा कोटी काय, मी पंधरा कोटी देतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव होता हे सारे नेते काही खोटं बोलण्याचं काम करतात. तीन दिवसानंतर बजेट झालं, मी पंधरा कोटी घोषित केलं बजेटमध्ये आणि बरोबर बजेटपासून दहाव्या दिवशी मी पंधरा कोटीचा जेव्हा चेक दिला तेव्हा ते मला तीन तीनदा धन्यवाद देत होते की भाऊ आम्ही असं कधीच आहे, आरोग्यासाठी मी मदत केली. हे खरं आहे की त्या सर्व योजनेमध्ये साधारणतः श्रमिक पत्रकार येतात, कारण त्या समितीच्या माध्यमातून ज्यांना मान्यता मिळते ते पत्रकार हे त्यामध्ये साधारणतः येत असतात. म्हणजे भविष्यात जी मदत करता येईल ती मी करेन, पण साधारणतः माझा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांच्या मदतीला मी नेहमी राहिलो. हे छोटंसं उदाहरण, हे काही मी काही मोठं काम केलं हे सांगायला नाही, साधारणतः माझ्या कामाची जाणीव आहे. विकासाच्या कामाची पुस्तकं तुम्हाला देता येईल. आम्ही तुमच्या वेगळं सांगितलं होतं, पण दुर्दैवाने त्यांनी काही ती पुस्तकं आणली नाही, म्हणून तुम्हाला अंदाज आला असता की आपण काय काम करतो. विधानसभेत सुद्धा मला आदर्श आमदार म्हणून मला विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना पुरस्कार दिला, अलेक्झांडरचे राज्यपाल होते. मला देशातला उत्तम अर्थमंत्री, बेस्ट फायनान्स मिनिस्टर म्हणून आज तर इंडिया टुडे यांनी अरुण जेटलीच्या हाताने मला पुरस्कार दिला. मी दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले, चार लिम्का रेकॉर्ड ब्रेक केले, मी वाघनख आणण्यामध्ये यशस्वी झालो. हिमोनी झालं, चार रुपयाला वाघनख येत आहे. मी गोरगरिबांचे निर्णय अर्थमंत्री असताना यशस्वीपणे मी केले. सहाशे रुपयाचं जे अनुदान आहे ते मी बाराशे केलं आणि मागच्या वर्षी फेब्रुवारीत मी पंधराशे केलं. कॅन्सर सारख्या आजारात मदत होत नव्हती. आता एखाद्या कर्त्या पुरुषाला कॅन्सरचा आजार दुर्दैवाने असेल तर त्या आई बहिणीला त्याचे पंधराशे रुपये देण्याचा मी निर्णय केला. आणि अनेकदा योजनांच्या अभावी त्या पोहोचत नाही. बीपीएल कुटुंबाच्या महिलेला पतीचं निधन झालं तर पहिले दहा हजार रुपये मिळायचे. तेव्हा तर माझं सरकारही नव्हतं. मी मनमोहन सिंगांशी शेकडो पत्राचा पाठपुरावा केला. अठ्ठेचाळीस खासदारांना पत्र पाठवलं, देशातल्या पाचशे चाळीस खासदारांकडे पत्रव्यवहार करत ते दहा हजारचे मी पन्नास हजार मागितले, पण दोन हजार तेरा मध्ये मी ती वीस हजार पर्यंतची रक्कम केली. आणि आता प्रत्येक विधवा बहिणीला जर दुर्दैवाने अशा पद्धतीच्या घटनेचा सामना करावा लागला तर ते सुद्धा मी वीस हजार रुपये केला. त्यांनी लंबी चौडी यांनी सांगत नाही, पण मी जनतेच्या हितासाठी योग्य व्यवस्था करेन हा विश्वास मी देतो. आणि शेवटचा मुद्दा, विकासावर निवडणूक व्हावी. समोरच्या उमेदवारांनी विकासावर त्यांनी काय केलं ते सांगावं, विकासाच्या आम्ही काय केलं ते त्यांनी जनतेने ऐकावं आणि जनतेला वाटावं की माझ्यापेक्षा जास्त काम ते करू शकतील. तर ईश्वराचा अंश असणारा हा मतदार जनता जनार्दन योग्य निर्णय करेल. आणि मला जनता जनार्दनाचा प्रसाद मान्य आहे, तो गोड असो, तुरट असो, खारट असो, काहीही असेल तर माझ्यासाठी तो प्रसाद सर्वोपरी आहे. संधी दिली तर संधीचं सोनं करेल, पण संधी दिली नाही म्हणून मी कदापिही नको. आपल्याला काही विचारायचं असेल.